मान्य श्री रवींद्रदादा चव्हाण यांची भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री अविनाश तावडे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. श्री यशवंत साबळे, सामाजिक कार्यकर्ते.
उरण विधानसभा मतदारसंघातील ठाकरेंच्या शिवसेनेचा मार्गदर्शन मेळावा उत्साहात संपन्न. उरण विधानसभा मतदारसंघातील वासांबे, मोहोपाडा जिल्हा परिषद, वडगाव जिल्हा परिषद, चौक जिल्हा परिषद विधानसभा हद्दीतील शिवसैनिकांचा मार्गदर्शन मेळावा JNPT township येथे मोठ्या उत्साहात पार पडला. शिवसैनिकांची संघटनात्मक मोट बांधण्यासाठी आणि आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना नेते भास्कर जाधव, उपनेते विश्वनाथ नेरुळकर, जिल्हाप्रमुख माजी आमदार मनोहर भोईर यांच्या उपस्थितीत मराठी भाषेवर होणाऱ्या आक्रमणाविरोधात हिंदी सक्तीच्या GRची होळी करण्यात आली. माजी जिल्हाप्रमुख दिनेश पाटील, महिला जिल्हाप्रमुख सुवर्णा जोशी, उपजिल्हाप्रमुख नरेश रहाळकर, तालुका प्रमुख संतोष ठाकूर, युवा सेना जिल्हाप्रमुख पराग मोहिते, मनीषा ठाकूर, वर्षा पाठारे, तालुका प्रमुख महेंद्र गायकर, गटनेते गणेश शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, तालुका संपर्क प्रमुख दीपक भोईर, तालुका संघटक BN Dake, Khalapur माजी उपतालुका प्रमुख रमेश पाटील, विभाग प्रमुख शशिकांत मुकादम, विभाग प्रमुख ज्ञानेश्वर माळी, वडगाव विभाग प्रमुख सुनील थोरवे, चौक विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, शहर संपर्क प्रमुख गणेश म्हात्रे, मनोहर गायकर आदींसह उरण विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.